गणेशोत्सव काळात नागरिकांची प्रकृती निरोगी राहावी आणि त्यांच्या व्याधींची अचूक तपासणी होऊन मोफत औषधोपचार मिळावेत या हेतूनं राज्य शासनाच्या वतीनं आरोग्याचा श्री गणेशा हा उपक्रम राज्यभर राबवला जातोय. या अंतर्गत करवीर तालुक्यातील खुपीरे इथंही एकोणतीस ऑगस्टपासून हा उपक्रम राबवण्यात आलाय. त्यामध्ये आरोग्यविषयक अनेकविध उपक्रम पार पडले. करवीर आणि panhala तालुक्यातील शेकडो रुग्णांना आधारस्तंभ ठरलेल्या आणि दर्जेदार रुग्णसेवेमुळे जिल्ह्यात नावलौकिक मिळवलेल्या करवीर तालुक्यातील खुपीरे ग्रामीण रुग्णालयात विशेष शिबिर घेण्यात आलं. रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सुधाकर ढेकळे यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्याचा श्रीगणेशा उपक्रमांतर्गत एकोणतीस ऑगस्टपासून विविध कार्यक्रम राबवण्यात आले. जागर नारी शक्तीचा या कार्यक्रमांतर्गत पारंपरिक वेशभूषेतून महिलांच्या आरोग्याविषयी जनजागृती करण्यात आली. तसंच हायस्कूलमध्ये निबंध स्पर्धा घेऊन जनजागृती करण्यात आली. त्याचप्रमाणे ग्रामीण रुग्णालय आणि अर्पण बँकेच्या वतीनं रक्तदान शिबिर घेण्यात आलं. त्यामध्ये पन्नास दात्यांनी रक्तदान केलं. पथनाट्य आणि अवयवदान याबाबत जनजागृती करण्यासाठी बाईक रॅलीही काढण्यात आली. किशोरवयीन मुलींना पोषण आहार आणि पीसीओडी बाबत मार्गदर्शन करण्यात आलं. त्याचबरोबर तालुक्यात अनेक केंद्रांवर सर्व रोग निदान शिबिर आणि आयुष आरोग्य शिबिर घेण्यात आलं. या अभियानासाठी आयुष वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विठ्ठल पाटील, डॉक्टर रेखा पोवार यांच्यासह अधिपरिचारिका, आरबीएसके अधिकारी आणि कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.